तर मी भाऊसाहेब विश्वनाथ पवार, राहणार पाटोदा, पी व्ही पी कॉलेजच्या बाजूला हॉटेल तुकोबा राय हॉटेलमध्ये मी गारवा मशीन आणलेली आहे. आणि ही जी गारवा मशीन आहे ही चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसला आणलेली आहे. म्हणजे हा पहिलाच अनुभव आहे या मशीनबद्दल. तर मशीनचा जो रिमार्क आहे तो इतका छान वाटला, कारण परिसरातल्या लोकांना या ठिकाणी कॉलेजच्या शेजारी जे प्राध्यापक लोक आहेत वर्णीय, त्यांना हा रस ते बीडमध्ये न घेता ते पाटोद्यामध्येच रस घेत होते. म्हणजे ह्या मशीनचा मार्क जो त्याच्यामधून निघणारा जे अर्क आहे तो अर्क इतका स्वच्छ निघतो की आपण तीन चार वेळेस टाकलं तरी याच्यामध्ये एकच वेळेस टाकून वन स्ट्रोकमध्येच ऊस टाकायचा आहे. आणि वन स्ट्रोकमध्ये ऊस टाकला की त्याच्यामधून रस हा भरपूर पुन्हा न टाकणे टाकताच येत नाही, कारण त्याचे पूर्ण किस निघतात. त्यामुळं एकच वेळेस ऊस टाकला जातो याच्यामध्ये. हे गारवा मशीन जी आहे घेण्याचं एकमेव कारण, कारण माझा मुलगा कृषी विज्ञान प्रदर्शन पाहण्यासाठी बारामती येथे गेला असताना त्यांनी कृषी प्रदर्शनामध्ये ही गारवा मशीन पाहिली आणि त्याच ठिकाणी त्यांनी बुक केली. आणि जानेवारीमध्ये ही मशीन त्यांनी आणल्यानंतर मला कल्पना मिळाली की तो मशीन घेऊन आलाय. माझं पूर्वीचंच हॉटेल होतं आणि त्यांनी ते मशीन आणल्यामुळं की मला इतकं वेगळं वाटलं, कारण आपण तर कधी इतकं तंत्रज्ञान पाहिलेलं नाही, अनुभवलेलं नाही आणि ही मशीन आपल्याला कशी चालवता येईल का याचा मला जराशी मनामध्ये विचारच घोळू लागला. तर ती इतकी सोपी वाटली की माझी नातसुद्धा, नातूसुद्धा कोणीही घरातलं ती मशीन सहज हाताळतात. आणि त्याच्याचबरोबर ते ऊस घासण्यासाठी एक मशीन आहे आणि ती सुद्धा मी कधीही घासीत नाही. याचे ग-, म-, नात घासती, सून घासती, मुलगा घासतो, कुणीही घासतात. आणि त्यामुळं तो इतका स्वच्छ होतो की रस हा काळपट येत नाही आणि स्वच्छ पांढरा शुभ्र राहतो. ते अशा प्रकारचा माझा हा अनुभव ह्या चार पाच महिन्यामध्ये या गारवा मशीनमध्ये आलेला आहे. हे गारवा मशीन जे आहे या गारवा मशीनमध्ये माझं जे मत आहे त्या पाच वर्ष पाच महिन्याच्या अनुभवामुळं मी बऱ्याचशा जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्याच्याकडं पाच दहा गुंठेच जमीन आहे आणि ती बागायती आहे आणि त्याला तो ऊस लावला गेला, तर त्यांनी शहाऐंशी झिरो बत्तीस हा जर ऊस लावला आणि ही गारव्यासारखी जर मशीन घेतली तर त्याचं कुटुंब हे चार महिन्यामध्ये वर्षभर आनंदाने खाऊ शकेल. त्याच्यासाठी शक्यतो या गारवा मशीनबद्दल मला जे अनुभवलं किंवा मी जे अनुभवात माझ्या आलेलं आहे त्याच्याबद्दल मी कळकळीने सांगतो की ज्याला कोणाला काही व्यवसाय हा करायचा असेल त्यांनी हा गारवा मशीन घेऊनच हा रसवंतीचा व्यवसाय करावा, यामध्ये तुम्हाला profit राहील. हॉटेल हे पी व्ही पी कॉलेज शेजारी हॉटेल तुकोबा राय म्हणून आहे, या ठिकाणी ही गारवा मशीन आहे. ज्या को-, कोणी या दिशेने आता हा जो आहे तो ढाळेवाडी धामणगाव तेलंगशी मार्गे खर्डा रस्ता आहे आणि या रस्त्याने ज्यावेळेस कधी येताल त्यावेळेस आमच्या या गारवा मशीनमधून निघणाऱ्या रसाचा आस्वाद घ्यावा, मी अशी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो.